पुष्पा, पुष्पाचा माल पकडलाय. एवढ्या मेहनतीने वाळेल कोकडी करून ठेवला, हिने अशी वाट लावला. मैं भी पुष्पा आहे, पुष्पराज झुकेगा नहीं साला. साला मला ना जरा बिझनेस वाढवायला एवढं टेन्शन झालंय. आता पुष्पा आहे ना इंटरनॅशनल डॉन बनणार. सगळ्या देशात सगळ्या देशात आपल्या बायका होऊन जाऊ दे तिची यायला तिच्या. आपला सोनखाताचा बिझनेस आहे बाय. आजपर्यंत आपल्याला टक्कर द्यायला कोण नाही आलाय. मायला एकदम टेन्शन वाढलंय सध्या. खूप पैसा येऊ राहिला, टेन्शन वाढलाय त्याला. काहीतरी करावं लागेल. चष्मा बदलून टाकावं लागेल बहुतेक. पुष्पा ही झुकेगा नहीं कभी साला.
पुष्पा भाऊ, पुष्पा भाऊ, तो टाकल्या त्या टाकल्या नाही ना आपल्या हागंदारीवर रेड टाकली.
हा
हा
कधी?
आताच
मग आपले वाळेल कोकडी
सगळेच गोळा करून नेली. मी कसा बसा पळत आलो इथं तुम्हाला सांगायला.
त्याच्या ट्रकवर बॉम्ब टाकून दे,
बॉम्ब टाकू?
बॉम्ब टाकून दे.
टाकून देतो मग, मरू दे मी याला तर.
अजून काय बोलला तो?
म्हणत होता त्या पुष्पाला गोळीच घालीन
ए पुष्पा झुकेगा नहीं साला.
साला. पण हे आपली हा
मी काय म्हणतो, श्रीवल्लीने बोलावलं होतं रे.
हा का, मग भेटून या.
मी श्रीवल्लीला भेटून येतो,
हा मी तोपर्यंत बॉम्ब टाकतो, त्या टाकल्याला उडवूनच टाकतो.
तोपर्यंत तू बॉम्ब टाक, उडून दे. नाही नाही नाही, टकल्याला उडवायचं नाही,
हा मग फक्त गाडी उडवू.
फक्त गाडी उडून दे.
ठीक आहे पुष्पाबाई, हा डन, चाललो मी.
हा डन, जाऊ. आणि आपल्याला अर्जंट मीटिंगला जायचं आहे का?
बर बर, लगेच बॉम्ब टाकून मी तुमच्या पैसे हजर.
हे डील करायची आपल्याला. सोनखत जे वाळलेली जी गुखडी ना तिची डील करायला जायचं आपल्याला.
हा ठीक आहे.
International party.
International, अरे वा, मग पैसा भरपूर भेटल.
हो हो. पैसा, अरे पैसा पैसा पैसा, अरे याच्या खाली पैसाच पैसा आहे.
हा मग
हे बघ, खोद याला, खोद, याच्या खाली पैसा आहे, याच्या खाली पैसा आहे, सर्व पैसाच पैसा आहे.
कोणाला कळू नये म्हणून इथं आपण ठेवलाय ना.
हो हो चल.
मग साला टकल्याचा डोळा आहे आपल्यावर लय.
ए कोणाचा किती डोळा राहू दे, हे पुष्पा आहे, पुष्पा, पुष्पराज ते नाही साला.
झोकेगा नाही साला.
बर, मी आता तिथनं बॉम्ब काढतो आणि पहिल्या गाडीवर येऊन टाकून येतो.
मी श्रीवल्लीला फोन लावतो.
ठीक आहे, येऊ का मग मी?
हॅलो श्रीवल्ली, कुठे आहेस बाळा तू? अच्छा अच्छा, साडी चेंज करतेस, बर बर, येतोय मी तुला भेटायला. मेरे बायको. हम्म,
पुष्पा भाय, फोनवरच काय पप्पी घेता?
बायको मग
समोर जाऊन पुष्पावल्लीची पप्पी घ्या.
श्रीवल्ली, श्रीवल्ली माझी बायको.
श्रीवल्लीची. हा
हम्म जाता है मैं फिर.
हा, तुम्ही या, लगेच उडवतो.
हम्म तिथे बॉम्बने उडून दे गाडी.
येऊ का मग मी?
हो.
पहिला जाऊन बॉम्ब घेतो, उडवून टाकतो.
साला याच्या हिम्मत कशा झाला? पुष्पा, पुष्पाचा माल पकडलाय. एवढ्या मेहनतीने वाळायला कोकडी करून ठेवला, हिने अशी वाट लावला. मैं भी पुष्पा है, पुष्पराज, झुकेगा नहीं साला. मैं इंटरनेशनल डील करके आता है. मेरे श्रीवल्ली को भेटून घेत आहे आणि मग पुढचं बघताय. श्रीवल्ली, मी आलो. श्रीवल्ली, मेरी बायको श्रीवल्ली किधर है? श्रीवल्ली,
हम्म.
माझी बायको काय करते इकडे?
काय, तुमचीच वाट बघत होते. कुठे होते तुम्ही इतक्या वेळ?
अगं तो टकल्या आहे ना, टकल्या पोलीसवाला,
हम्म.
तिने आपला सगळा माल जप्त करून घेतला. पण मी बी पुष्पा आहे, पुष्पा राज, झुकेगा नहीं साला.
काय झुकेंगा नाही सालन काय?
मेरे बायको के आगे तो मैं झुकता है ना. हम्म? हम्म?
तुम्हाला कळतं का काही?
हम्म.
मला करमत नाही. तुम्ही दिवसभर जाता ते भाईगिरी गेली चुलीत.
ए श्रीवल्ली, काय पाहिजे तुला?
मला काय नाही, तुम्ही पाहिजे.
हम्म.
काय आहे तोंडामध्ये?
काय साहेब?
द्यायच्या.
हम्म.
तुम्हाला बोलले होते ना नाही खायची म्हणून.
थुकले ना आता,
मला नाही आवडत ते गायछाप वगैरे.
थुकले ना आता.
छी,
श्रीवल्ली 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 मेरी बायको, श्रीवल्ली मेरी बायको.
सोडा.
चल जाऊ दे. हॅलो हॅलो, मैं मीटिंगला येऊ राहिला, मीटिंगला तयार राहा. ओके. पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला.
पुष्पा भाई चला लवकर, डील साठी माणसं वाट बघतायत आपली.
हम्म
इथं
आज आपल्याकडे चांगली लोक आली तर व्यवहार करायला.
हा ना, पण ते तर पायी पायीच येऊ राहिले ना.
येऊ दे ना, काय घेणं आपल्याला.
हो ते पण बरोबर आहे. हे कोण पुष्पा आहे वाटतं हा.
नमस्कार, या या या,
नमस्कार.
या या या, बसा बसा बसा,
बसा
बसा बसा.
बसा पुष्पाबाई.
या इथे बसा, या
पुष्पाबाई आहे का हे?
हा पुष्पाबाई,
अर्धा अर्धा बसू, या
बसा
बसा बसा.
बसा इथे, अर्धा अर्धा बसू.
हा बसा,
बसा.
मग यांची मान तिरपीच आहे का?
असं असं इकडे करा ना थोडं.
हा बसा बसा.
बसा बसा, तुम्ही पण बसा.
हा
हा, लय वेळ लावला.
बरं, तुमच्या हाताला काही झालंय का? असं अवघडून ठेवलंय, फ्रॅक्चर आहे?
नाही नाही, पुष्पाभाई येते.
ते पुष्पा
नमस्कार नमस्कार.
हा, तुला माहित नाही का?
डुप्लिकेट का ओरिजिनल?
अय ओरिजिनल पुष्पाभाई येते. डुप्लिकेट वाटतात का तुम्हाला?
बर, आंधळे आहेत का?
हो तसं म्हणू नका, पुष्पाबाईला राग आला ना जाग्यावर गोळी घालतील.
हम्म,
गप्प बस ना, काही पण बोलायचं
सॉरी सॉरी सॉरी.
गोळी घाली त्या का ते?
नाही ना.
हा मग
गोळी घाली त्या.
होय,
तुम्ही इकडून बसले असते तर बरं झालं असतं.
माझ्यात नको गोळी बाबा, तुमच्यातच राहू दे, तिथंच तुम्ही तिथंच बसा.
ग्राहक राजे येते,
हा श्रीमंत वाटत.
आपला माल घ्यायला,
गंगाराम, कामाचं बोला,
हा
आपला माल घ्यायला आले ते.
कामाचं बोला.
हा कामाच्या बोलतोय.
हम्म
कसं आहे, आम्हाला पण जास्त वेळ नाही.
बोला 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 बोला.
हा त्याच्यामुळे आपण पटदिशीने व्यवहार करून टाकूया.
मला पण दोन शब्दात व्यवहार झालेला फार आवडतो.
हा ना पुष्पाबाई
हो,
हम्म
तुम्हीच बोलला असता तर बरं झालं असतं. कसं आहे, तुमचं वजन पडेल.
वजन पडेल म्हणजे ते कोणा बसणार आहे का काय?
नाही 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 बसणार नाहीत.
माझ्यावर नको.
किती माल पाहिजे?
माल किती टन पाहिजे बोला.
आम्हाला पाहिजे एक हजार टन.
पाच हजार टन देऊ.
वा,
मग तर चालेल, आपल्याला बी तेच लागत.
तेच पाहिजे आम्हाला पण.
आम्ही म्हणलं एवढा माल यांच्या शिल्लक आहे का नाही, आहे का नाही हो?
हा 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 हा.
हो,
हं? मग जाऊ दे, बरं आहे ना मग आपल्याला बी मा- चार आपल्याला व्यापारी पाहिजे तर एका ठिकाणी आपलं काम होत असेल, चांगलं आहे ना.
मग काय, एकच ह्याच्यात.
बरं मग त्याचा काय भाव बघत कसा राहील?
पाच हजार.
अय,
अंगठ्या दाखवितो, अंगठ्या दाखवितोय ना.
ए, गप का?
अंगठा दाखवतो काय? तीनच आहेत.
हम्म.
अंगठ्या तीन नाही, ते भाव सांगतात बोटानी.
मग पाच हजार.
काय पाच हजार?
पाचशे रुपये म्हणून राहिले ते.
काय बोलायचं आता?
अगं बाई गपना, लई करोडपती पार्टी ती, लखपती अब्जपती. भाव करण्यासाठी त्यांच्याकडे माणूस आहे, ते त्यांना म्हणून राहिले ना. सॉरी, भाव करण्यासाठी सुद्धा वेळ नाही त्यांना त्यांना सॉरी सॉरी.
बोलूच नका तुम्ही, त्यात गपचूपच बसा बाई. इकून तिकून पार्टी लागली आहे आणि तर तुम्ही असं करू राहिले.
हा बरं बोला, भावाचं बोला.
बरं का हो, मग तो माल तुमचा अख्खा फॅमिलीचा माल आहे का दुसरीकडून तुम्ही भरलाय?
नाही नाही, आमचा आहे ना सगळ्या तसं म्हणाय गेलं तर फॅमिलीचा पण आहे आणि गावाचा पण माल आहे.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा, गावाचा माल जास्त असेल मग.
हा हा,
पाच हजार पाचशे पंचावन्न गावाचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे.
वा वा वा.
हा मस्त आहे.
चांगली गोष्ट आहे ना.
अरे वा,
पाच हजार पाचशे
सगळा वाळलेला माल आहे, प्युअर खणखणीत.
बर, हो ना.
असा केला
हा
का लगेच चुरा.
भुगा सोनकत सोनकत म्हणते त्याला.
चुरा डायरेक्ट,
नुसता मसलायचा असा.
हम्म.
असा हाताला लागणार नाही.
तुम्ही मध्ये बोलूच नका ना बाई. त्यांनी काय सांगितलं, त्यांच्याजवळ गोळी ते डायरेक्ट मारी त्या.
होय, बाजूला तुम्हीच बसलात.
नाही नाही नाही
मग वाळेल गोकडीसाठी मारा त्या का काय? ग बसत जा जरा.
माल बोला माल.
हा मग कसा देणार भावानी? पाच हजार.
पन्नास रुपये म्हणून राहिले ना, पाच हजारावर तुमची गाडी काय अटकली काय नाही बाई.
अहो ताई, मला काय माहिती.
मी असं जर असेल ना तुमचं बोलणं तर बाई मी पार्टनरशिप तोडून टाकीन.
नाही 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 नाही, मी गप बसते.
हो,
हा
म्हणजे ते पाचशे रुपये पन्नास रुपये चावळू राहिले, पाचशे पन्नास रुपये दोनदा हात केला
नाही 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 नाही
होय
आणि या पाच हजार रुपये चावळू राहिले, मग आपण लॉस मध्ये नाही जाणार का?
होय,
त्यांचा माणूस तोंडाने बोलाल ना, प्लीज तोंडाने बोला ना.
मग तोंडाने बोला.
कसं आहे माहिती आहे का, आम्ही पाचशे पन्नास रुपये असा व्यवहार कधी करत नाही, कोट्याने व्यवहार करतो आम्ही.
हा हा,
क्या बात आहे, राक्षस आहेत का?
त्यांनी असं केलं ना
अय,
अहो म्हणजे
कदाचित पाच अब्ज सुद्धा असू शकत. एक अंदाज पाच अब्ज.
पाच अब्ज आपल्याला तर चार ठिकाणी ती गळ येईल.
जरा. हो
पाच अब्ज.
अ, आता येता येता ते चपलीला प्रॉब्लेम झालाय.
हा हा,
हा का
तशी ती चप्पल आहे ना अमेरिकेतून आणलेली आहे.
ही चप्पल का?
हो,
हा मग पस्तीस लाखाची चप्पल आहे ती.
म्हणजे एक्सपोर्ट माल आहे बा.
बाबो,
ही चप्पल का?
हा मग
इकडचे पण तुटले ताई, ताई इकडचे पण तुटले.
बाई. हाय ना,
अय अय अय
नाही नाही बघतो. अहो पस्तीस
हात नका लावू त्या पस्तीस लाखाच्या चपलासाठी काय चपला खात्या का काय?
नाही,
आ
ऐकतीच कशी नाही काय नो बाई, तुमचं तोंड ठेसल्या ना राहत नाही बाई.
मी कधी पस्तीस लाखाची चप्पल पाहिली नाही ना.
घाबरले ते, जाऊ दे
मी तुम्हाला तेच म्हणत होते, मला यांची यांना घ्यायचंच नाही पार्टनरशिप मध्ये, पण तुमचं लय चाललं होतं.
जाऊ दे ताई, जरा त्यांचा अनुभव आहे ना जरा चांगला.
तुम्ही ऐकती नाही बाई माणसाचं.
पुष्पा
झुकेगा नहीं साला,
कसं
झुकेगा नहीं साला,
झुकेगा नहीं साला.
होय,
झुकेगा नहीं साला.
बर.
म्हणजे त्यांचा काही वाकायचा विषयच नाही.
नाही नाही.
पुष्पाबाई, दुसऱ्या डीलवाल्याचा फोन येतोय, उरका लवकर. हा हे घ्या, बोला.
हॅलो, बॉम्ब टाकून दे,
बॉम्ब.
हा
उडून दे.
म्हणजे ज्या लोकात म्हणजे ज्या गावचे कॉन्ट्रॅक्ट गेले त्या गावातून जर माल जर कमी निघाला टर्न ओव्हर तर त्या गावावर बॉम्ब टाकीत्या का तुम्ही?
तसं नाही,
हो पाच
मग
ज्या पार्टी बरोबर व्यवहार होत नाही ना त्या पार्टीवर आम्ही बॉम्ब टाकतो.
हम्म
ये बाबा
हा
ताई
हो
पुष्पा
ताई ताई ताई, अगं ताई ताई, अगं आपल्यावर नाही टाकणार, अगं आपल्यावर नाही टाकणार आहे.
<laughs> झोकेगा नाही साला.
तू पण झुकू नकोस, थांब, आपण पण नाही झुकायचं.
ए आज
आपण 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 व्यवहार करूनच टाकू. ज्या पार्टी बरोबर व्यवहार होत नाही त्याच्यावर तुम्ही बाम टाकतात ना,
डायरेक्ट वर.
हा
बरोबर आहे ना? आम्हाला व्यवहार करायचाच आहे.
आम्ही बी झुकेगा नाही साला, आम्ही बी माल घेणारच देणारच आता मरू द्या,
हा, आणि आम्ही वर पण जाणार नाही असे, झुकेगा नाही
हा हा हा
म्हणजे तुम्ही माल घेणारच,
वर.
घेणारच.
हो
मग कशाला काळजी करताय, आम्ही बॉम्ब टाकणार नाही.
हा
चालत.
एक हजार टन, एक हजार टन बोलले तुम्ही,
हे आनंद. हा हा
हा
पाच हजार टन देतो मी, पाच हजार. हम्म
आपली कॅश कॅपॅसिटी आहे ना तेवढी घ्यायची, नाही तर मग ते म्हणते पाच हजार टन आणि आपली कॅपॅसिटी नसली म्हणजे बांब गोळा पडायचा.
वय वय, हाय हाय हाय.
नाही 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 करू ऍडजस्ट, ऍडजस्ट
नाही नाही,
हं
करू.
हाय काय.
पार्टी मोठी ऍडजस्ट करू आपण. ती जबाबदार.
मग बोला बाई, द्यायचं घ्यायचं बोला चला.
होय.
एका टनाचे.
हम्म एका टनाचे पुढं
हा
टनाच्या पुढचं बोला.
हा सांगायचं चाललंय ना, तुम्ही तिकडे काय बघताय मला तीच कळत नाही.
हा, हात वाकडे झाले का यांचे?
वाकडे नाही हो, ते आमचे इशारे आहेत, इशारे.
मग
हा
हम्म.
म्हणजे आपलं तिघांवर
आता तुम्हाला
म्हणजे हा
तिघांवर एकच बांबा टाकायचा का काय? का तिघ सरळ उभे करून एकच गोळी मारायची?
नाही नाही, नाही. अरे ताई, तू काय घाबरवतेस का मला?
शांत बसा ना, शांत.
आवाज जास्त करायचा नाही.
तुमच्या दोघांवर सकरात बसली बाई आता.
ताई तू काय पण बोलू नको, मी निघून मी निघून जायला इथून
नाही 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 ए ए
हा बाई, म्हणजे
अं, सांगते अगोदरच. हा
तू निघाली ना हिथंच बॉम्ब टाकणार.
काय
ये आमचं नाही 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 नाही, नको नको नको,
काढू का बॉम्ब?
नका नका,
तुमचं तुमच्याजवळच राहू दे.
अहो सर्वात महत्वाचं,
बॉम्ब लय मोठा असेल आहे ना?
खिशात आहे ना बॉम्ब, खिशात घेऊन फिरतो आम्ही.
किती दोन बांबे का एकच?
एकच आहे, एकच.
अहो ताई त्यांनी काय सांगितलं कळलं ना? ज्याच्या संग व्यवहार झाला नाही त्याच्यावर आम्ही बॉम्ब टाकतो. आपल्याला व्यवहार करायचाच आहे. सॉरी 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 व्यापारी बंधू, सॉरी. तोंडाने बोला राव, तोंडाने. हे असं नका करू, असं करू नका.
बरोबर.
शंभर कोटी.
<gasps> शंभर कोटी.
शंभर कोटी. हा मग माल साधा सुद्धा नाही.
ताई परवडू राहिलं आपली तर मज्जाच आहे.
परवडू राहिलं ना, पण आपण थोडं अजून लोळू ना, तो
हे आपली पुढची.
चाल बरोबर बोलतेस.
एवढ्यात परवडत नाही. आम्हाला कसं वाटत होतं, तुम्ही आकडा बरोबर सांगितला, शुभ आकडा, पण मला कसं वाटतं का तुम्ही थोडं खाली सरका, आम्ही थोडं वर सरकू,
हा
हा बरोबर.
तेव्हा ते बसन ना.
हा
पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला.
झुकेगा नाही साला.
<laughs>
काय तमाशा झाला बाई.
नवीन वर्षाला चांगलं गिऱ्हाईक आहे बाबा.
हम्म हम्म
आपली जुबान म्हणजे
बंदुकीच्या गोळी
इकडं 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 नाही तर मग इकडं
इकडं नाही इकडं. हा
नाही नाही नाही, हो हो पार्टनर
इकडं कुठं?
नाही तर समोर.
पार्टनर,
हम्म
हो हो, डन करा डन करा, त्यांच्या शब्दाला मान द्या, डन
एका गोळीत ढगात.
तुम्ही थांबावं, गोळी तुम्हाला मारणार आहे, मला बोलू द्या.
करा.
हा ना, मी काय म्हणत होते, थोडं खाली सारखा तुम्ही.
हम्म हा
आता तुम्ही एवढी जर शंभर कोटीची डील करू राहिले तर तुम्ही पायी पायीच आले बाई, पार पस्तीस लाखाची चपला तोडीत तोडीत आणली बाई पायी पायी.
हा
लयच अवघड आहे बाई.
बरोबर, एकदम बरोबर.
दुसरी गोष्ट, यांच्याकडे मोटरसायकल सुद्धा नाही, मोटरसायकल.
आणि चप्पल पण तुटले.
आता एक तुटली चप्पल तोडायचं तर जाऊ द्या मर्द, या बाई याच्यात वाट जाते.
जातंय. अगं तू नको घालूस, अजून पाठवते.
अहो
म्हणे झुकेगा नाही.
चालो.
आमच्या गावात प्रत्येकाला मोटरसायकल आहे. जो मजुरी करतो तो मोटरसायकलवर येतो शेतकऱ्याच्या घरी काम करायला.
मी तर घास कापायला ट्रॅक्टर मध्ये जाते
हो ना, क्या बात आहे.
आणि हे शंभर कोटीची डील करायला पायी पायी आले बाई, बांध्या बांधानी पांदी पांदीनी.
जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला घेणं काय
हे का काय आपल्या गावांमध्ये बी मटेरियल पाहायला आले होते काय, वाळाच्या काढायला किती पडेल म्हणून.
असू शकत, बरोबर बोललीस.
मग का ते मटेरियल तुम्ही एक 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 गोळा करत्या का का माणसं लावेली?
आपल्याला.
आमच्याकडे माणसं आहेत माणसं, एका गावात एक लाख माणसं कामाला आहेत.
आणि कोणला कॉन्ट्रॅक्ट देईल ते? शांताबाईला का काही ते अं, ठकीला का काही ते शिरपतरावला?
ठकीला.
नेमकं देईल कोणला बा असं?
नाही नाही, श्रीपतरावला नाही दिलं आणि बाबूरावला दिलंय आम्ही कॉन्ट्रॅक्ट.
मग बाबूरावला
हा
पण तो तर आजारी आहे.
नाही, पण त्याला सवय अशी गोळा करीत हिंडायची.
हो ना,
हा मग
बाबराव सोनखत गोळा करतो असा बोलला होता तो एकदा मला.
ऐ, तुम्हाला मला शिकणे नाही,
मालाची घेणे आपल्याला बरोबर.
हा ठीक आहे ठीक आहे, सॉरी. हा
बाकीच्या चौकशा नाही करायच्या.
बर
चौकशा करायचे नाही.
राहिलं.
मला तर मला तर
पण माल पाहिजे का नाही? जाऊ जाऊ घरी आम्ही लगेच.
नाही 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 हो थांबा थांबा.
मालाची मालाची डील होऊ का ना हो, पण मला जो ज्याच्याकडून माल घ्यायचा आहे मला तो पुष्पा बाईचा आवडलाय बाई.
काय तू पण सुधरतच नाहीस खरंच.
हा ना बाई, चांगली पार्टी काल सोडायची.
काय काय हसू राहिला?
काय नाही, आमचं पर्सनल आहे ते.
लवकर लवकर डील करा ना.
पाहिजे का
मी काय बोलते,
हा का
हम्म
घेऊन टाक मुक.
नाही हम्म काहीच नाही, डील करायचं
काय बोलू राहिल्या?
काय नाही
हा डील करा डील करा.
काम चाललंय. तुम्ही मध्ये मध्ये तोंड नका मारू बाई, गोळी ना.
माल पाहिजे का नाही पाहिजे? वेळ झाला, टाइम झाला मला.
हा बोला ना बोला ना.
हा शंभर कोटी फायनल.
बोल.
फायनल.
फायनल करा, फायनल करा.
तुमच्या भरोश्यावर. हा,
हो हो, शंभर कोटी थोडे झाले का?
माल आणायला तुम्ही जायचंय आणि कॅश आणायला बी
हा हा,
हम्म
तुम्ही जायचंय.
हम्म.
हम्म माल कॅश सोबत भेटल,
नाही वा,
त्याच्यातच गाडून त्याच्यातच गाडून देऊ मालामध्ये.
म्हणजे कॅश घेऊन आलेले आहेत का?
चालतंय मग.
आणि पिवळ
चालतंय ना?
होय.
पिवळं पिवळं पिवळा पिवळा जरत माल आहे,
पिवळा सुकून पिवळा झालाय का?
हम्म
Yellow gold.
Pure gold.
व्यापारी बंधू, थोडीशी आपल्या व्यवहारामध्ये थोडस उन्नीस बिन्नीस कर उन
मी काय म्हणत होते माहिती का तुम्हाला? आता झालं, तुम्ही आम्हाला एवढा पाच हजार टन माल देऊ राहिले, तुम्ही ऑफर बी आम्हाला सांगितले का आम्ही एवढे पैसे एवढ्या मालाचे घेऊ.
हा
हम्म
तर मग मी काय म्हणत होते, आता तुम्ही पाच हजार टन माल आम्हाला देऊ राहिले, आता आमच्याकडून तुम्हाला ऑफर द्यायची होती का तुम्ही आम्हाला अशा अशा टननी द्या.
हा,
हम्म.
पण आता तुमचं जे काही टार्गेट असेल, टर्न ओव्हर असेल, तुम्ही आम्हाला डायरेक्ट पाच हजार कोटी शंभर कोटी सांगितले.
हा,
बरोबर
तर आमची अशी इच्छा होती आमच्या तिघाही पार्टनरची का तुम्ही थोडस उन्नीस बीस त्याच्यामध्ये काहीतरी करावा.
हा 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 हा,
बरोबर.
हे बघा, पुष्पा पुष्पराज
हम्म.
झोकेगा नाही साला.
हा, नका झुकू, पुढचं बोला.
झुकेगा नाही साला. ठीक आहे. पुष्पाची रीत आहे पहिल्यापासून. पुष्पा म्हणजे बंदूकची गोळी आहे, एकदा गेली का गेली, परत फिरून नाही पाहत.
बर,
समजा
बरोबर.
ठीक आहे ठीक आहे,
डील करायची असेल तर दहा सेकंद वेळ आहे.
करा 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 करा.
येस और नो बोला.
हा हा करायची
करून टाकते.
येस येस,
करायची,
कर करायचे आम्हाला.
यस,
केली केली. Yes
करा करा.
Yes,
Yes yes
Yes yes.
Yes,
yes.
Okay, advance.
द्या की मग ॲडव्हान्स.
ऍडव्हान्स देऊ ना, देऊ ना ऍडव्हान्स देऊ.
ठीक आहे, नव्याण्णव नव्याण्णव कोटी रुपये देतो मला.
फक्त नव्याण्णव कोटी.
एक कोटी वाचले ना बाई.
एक कोटी मायनस.
हो, चांगलंय चांगलंय, मग चांगलंय.
शंभर कोटी मधनं एक कोटी मायनस.
का
<laughs>
<laughs> का हसताय? काय झालं यांना?
झालं ना, डन झालं, म्हणूनच हसू राहिले.
झालं का? होय. हसताय का पण? हा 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 हा. का हसताय ते? अगं चल ना, तू पण काय हसतेस? चला.
पुष्पाबाई
आ! काय झालं काय?
बसा.
का
पुष्पाबाई
अहो काय गाडी? हा, चावी कशाला?
चावी, गाडीची चावी.
कशाला चावी?
एक कोटी
हे एक काय बोलतात?
एक कोटी जे मायनस केले ना,
ऍडव्हान्स.
हा,
हा हा,
मायनस केलेलं ह्या गाडीचे एक कोटी मायनस केलेत आम्ही.
आम्हाला गाडीचे एक कोटी.
हा, गाडीचे एक कोटी. चावी,
हा, म्हणजे शंभर कोटी पूर्ण आपल्या
चावी चावी.
चावी पहिली.
पहिले ऍडव्हान्स तर द्या.
पुष्पा
देऊ का?
झोकेगा नाही साला.
हा
नाही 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 पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं.
झुकेगा नहीं साला.
पैसे, अगं ताई, पैसे तर माग.
<laughs>
हे एक कोटी देऊ राहिले ना गाडीचे.
ए,
थांबा हो, त्यांना चक्कर तर मारून पाहू द्या. द्या तुम्ही चावी.
चावी.
देऊ का?
काळाना नवाळाना द्या. परत ती गोळी बिळी काढली, बाम गोळा टाकला मग.
पळून बिळून नाही जाणार ना हे लोक?
ए, अय, लवकर दे, नाही तर बॉम्ब टाकू का?
हा, नाही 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 नाही.
ना हो, ठीक आहे.
म- मग दे चावी. हम्म.
लय मोठा बांब आहे बरं का.
हो, दिसलं तुला?
हा, बॉम्ब लय मोठा आहे.
हा, पुष्पा भाई.
बापरे.
ए चमक चलो चमक
गोळीचं हे वाट राहील.
हो ना.
चलो.
हम्म?
I love you.
I love you too.
तुझ्या मनासारखं ताई, तुझ्या मनासारखंच झालं बघ.
झुकेगा नहीं साला.
हम्म
हम्म?
हम्म गोळी मारीन ना.
नमस्कार.
हे का मरणी आलं का काय काय नु बाई?
हम्म
हम्म?
हिला पण घेऊन जाताय? नाही नाही, ती आमची पार्टनर आहे मोठी, तिची आहे.
मी काय म्हणते, हे का मरणी आलं का काय? हे मधीच बोलत नुसतं.
नाही नाही, अगं त्यांच्याकडे बघ, त्यांना चावी दिली, आपण पैसे दिले नाही अजून.
काय म्हणलं ते जवळ येऊन काय म्हटलं?
नाही, काही नाही, काही नाही.
काय म्हटलं? काहीतरी बोलले ना.
त्यांनी मायनस केले ना.
मायनस केले ना.
एक कोटी ना पुढे शंभर कोटी जाऊ दे ना.
आपली कुठे गाडी? कुठे आपल्या दोघींची पार्टनर मध्ये याची? जाऊ दे मरू.
ए गाडी गाडी पंचवीस हजाराची आहे ती, पंचवीस हजाराची गाडी,
ते पळून बिळून,
गप बस ना बाबा, बाम गोळा तो आमच्या पडेल. गप बस.
पंचवीस हजाराची.
अरे पळून नाही जाणार का?
एक कोटी, एक कोटी दे.
तुम्ही उभे राहा गपची.
पुष्पा
चाललंय.
पुष्पा भाई
पुष्पराज.
हा, नका झुकू, नका झुकू.
झुकेगा नहीं साला. हा, हा, हा.
नका नका, जा जा. एक कोटी वाचले. पंचवीस हजाराची गाडी एक कोटीत घे.
अगं पण आपल्याला ऍडव्हान्स पण नाही येत.
आपण फायद्यात झालो.
ए, फायदा तुला कोटी कळतं का? कोटीवर किती आकडे टाकायचे कळतं का तुला?
कळते की. हम्म.
शंभर कोटी. आता मो नोटा मोजायचं मशीन घ्यावं लागेल आपल्याला.
हो बाबा, ते पण बरोबर आहे.
आणू का मशीन? आणू का आता नोटा मोजायचं मशीन?
मग आणावाच लागल ना.
ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
मग जाऊ द्या बरं, पण आपला फायदा झाला.
आता आहे ना नोटा मोजायचं मशीन.
पुष्पाराज झुकेगा नहीं साला.
झुकेगा नाही साला.
चला चला, नोटा मोजायचं मशीन आणतो मी आता.
चला.
चला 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 बाबा, चला चला.